कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सतेज पाटील यांनी आज पावसामुळे चंदगड तालुक्यात झालेल्या नुकसानीची पाहणी केली. प्रामुख्यानं चंदगड तालुक्यामध्ये भाताचं पीक अधिक प्रमाणात घेतलं जातं. मात्र जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे भाताचं पीक पूर्णपणे भुईसपाट झालंय. अजूनही शेतात पाणी आहे. त्यामुळं हे भात कापून नेमकं काय करायचं असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. या नुकसानीची भरपाई मिळावी अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांनी पालकमंत्री सतेज पाटील यांच्याकडे केली. सतेज पाटील यांनी देखील शेतकऱ्यांना तातडीनं पंचनामे करून योग्य ती मदत दिली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन दिलं.
चंदगड तालुक्यामध्ये झालेली अतोनात नुकसान भरपाईच्या संदर्भात कारवाई करावी या पद्धतीच्या सूचना आता अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. जे नुकसान झालेलं आहे, भात शेतीचं असेल, ऊसाचं असेल, या सगळ्याचे पंचनामे तीस ऑक्टोबरपर्यंत कंपल्सरी पूर्ण करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर महसूल खात्यामध्ये प्रांतांना सांगून तलाठी आणि ग्रामसेवक कुठलाही पंचनामा हा शिल्लक राहता कामा नये किंवा या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुणालाही मिळालं नाही असं व्हायला नको, म्हणून तलाठी आणि ग्रामसेवक हे निश्चित जबाबदार त्याला असतील. लोकांना पंचनामा करण्यासाठी ज्या गावात तलाठी आणि ग्रामसेवक पंचनामा ज्या दिवशी करणार आहेत त्या आदल्या दिवशी त्या गावामध्ये सांगितलं जाईल, सूचना दिल्या जातील की पंचनामा उद्या होणार आहे आणि त्यामुळे लोकांनी देखील त्या ठिकाणी सहकार्य करावं. आणि कुणाचा राहिला तर ते गाव झाल्यानंतर समजा एखाद्याचा राहिला असेल पंचनामा तर ताबडतोब तहसीलदार बी डी ओ यांच्याकडे त्यांनी लेखी द्यावं, त्यांचाही समावेश आपण त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु राज्य शासन या विषयामध्ये तत्परतेनं गांभीर्यपूर्वक या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यासाठी पावलं उचलते. तीस ऑक्टोबरपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यातले सगळे पंचनामे आमचे या ठिकाणी पूर्ण होतील, चंदगडचा देखील त्या ठिकाणी पूर्ण होऊन लवकरात लवकर या शेतकऱ्यांना जास्तीची मदत ही आम्ही शासनाच्या वतीने दिली जाईल.